नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित या पिछाडीवर असल्याचं दिसून येत आहे. चौथ्या फेरी अखेर देखील डॉक्टर हिना गावित या पिछाडीवरती दिसून येत आहे. पहिल्या फेरी अखेर एकोणावीस हजार मताधिक्यांनी काँग्रेस उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे पुढे होते, तर तिसऱ्या फेरी अखेर जवळपास एकावन्न हजार मताधिक्य गोवाल पाडवी यांना मिळाल्याचे दिसून आले. आत्ता झालेल्या माहितीच्या आधारे चौथ्या फेरी अखेर पुन्हा ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आघाडीवर असून जवळपास अडुसष्ट हजार मतांनी ते पुढे आहेत. त्यामुळे डॉक्टर हिना गावित या पिछाडीवर असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्यात सर्वाधिक मताधिक्यने जे पुढे आहेत ते म्हणजे नंदुरबार जिल्हा लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे सध्या तरी आघाडीवर दिसत असल्याचे चित्र नंदुरबार लोकसभेतून दिसून येत आहे. आत्ताच पाचव्या फेरीअंती आलेल्या निकालानुसार ऐंशी हजार मतांनी गोवाल पाडवी ही आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. जवळपास सव्वीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. त्यातील पाच फेऱ्यांमध्ये सध्या तरी ॲडव्होकेट गोवाल पाडवी ही पुढे असल्याचे चित्र नंदुरबार लोकसभेमधून दिसून येत आहे. सध्या डॉक्टर हिना गावित महायुतीचे उमेदवार पिछाडीवरती आहेत. K ten news network, Nandurbar.